नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेत गेल्या काही भागापासून विविध घडामोडी घडताना दिसल्या. अलीकडच्या भागात ईश्वरीच्या वडिलांचा अपघात झाल्याचे दाखवण्यात आले. अद्याप अर्णवला या अपघाताविषयी काहीच माहीत नाही. आगामी भागात असे अपडेट येणार आहे की हा अपघात घडवून आणल्याचा आरोप अर्णववर होणार आहे. राकेशने मोठ्या शिताफतीने अर्णवची गाडी आणि त्याचे कपडे वापरून ईश्वरीच्या बाबांना धडक दिली होती. परिणामी अर्णववर हे गंभीर आरोप होणार आहेत. या दरम्यान तू ही रे माझा मितवाचा एक रंजक प्रोमो समोर आला, ज्यात अर्णव स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याविषयी भाष्य करतो. प्रोमोमध्ये असे दाखवण्यात आले की अर्णवचा मामा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो. अर्णव प्रचंड चिडलेला असतो. मामा त्याला म्हणतो की ईश्वरीच्या वडिलांच्या अपघाताच्या प्रकरणात मीडियाने तुझं नाव उचलून धरलं आहे. तेव्हा अर्णव त्याला ठणकावून सांगतो की मला त्याची फिकीर नाही, ईश्वरीला या सगळ्यात काय वाटतं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. यानंतर प्रोमोमध्ये थेट पोलीस स्टेशन बाहेरचे दृश्य दाखवण्यात आले, जिथे पोलीस अर्णवला पकडून नेत आहे. तेथे ईश्वरी आणि तिची आत्या उपस्थित असतात. तो ईश्वरीला म्हणतो, तू एकदा माझ्या डोळ्यात बघून सांग की मी तुझ्या बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. त्यावर ईश्वरी त्याला काय उत्तर देते हे प्रोमोमध्ये दाखवले नाही. पण नंतर अर्णव तिला असे म्हणतो की म्हणजे तुलाही कुठेतरी वाटते की माझ्यावरचा हा आरोप खोटा आहे, मी ते सिद्ध करणारच. कसा मिटणार अर्णव त्याच्यावर झालेला आरोप, असं कॅप्शन देत स्टार प्रवाह वाहिनीकडून हा प्रोमो शेअर करण्यात आला. अर्णव ईश्वरीमध्ये पोलीस स्टेशन बाहेर झालेला हा संवाद 18 ऑगस्टच्या भागात दाखवला जाणार आहे. अर्णव स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या प्रोमोवर चाहत्यांच्या असंख्य कमेंट आल्या आहे. काहींनी राकेशचं पात्र काढून टाका, राकेशचं सत्य सर्वांसमोर आणा अशा आशयाच्या कमेंट केल्या. एका युजरने असे लिहिले की राकेशचं सत्य लवकर सगळ्यांसमोर आलेलं दाखवा, अर्णव ईश्वरी एकत्र आलेले दाखवा प्लीज. अन्य एकाने लिहिले की भंगार राकेशचं ते कॅरेक्टर काढून टाका, एवढं खास नाहीये, स्टोरी कुठेही घेऊन.